आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
युती सरकार, लाडक्या बहिणी सुरक्षित नाही, महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आणि त्यांच्यासाठी केबिन आहे आणि याच केबिनच्या बाहेर आंदोलन सुरू असताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तोडफोड जी आहे ती
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बसमध्येच अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर आक्रमक झालेल्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट डेपोमधील सुरक्षा रक्षकाच्या कॅबिनची तोडफोड केली. यानंतर शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. यावेळी स्वारगेट बस डेपोत शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. आम्हाला पंधराशे रुपये नको, पण सुरक्षा द्या, असं म्हणत या महिलांनी जोरदार आंदोलन करत राज्याचे मुख्यमंत्री असणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.